नमस्कार. मोठी रेष अर्थात बिग लाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या विचारातून संपूर्ण देशामध्ये दुग्ध क्रांती झाली, अशा वर्गीस कुरियन यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभर दुग्ध दिवस अर्थात milk day म्हणून साजरा केला जातो. आणि या निमित्तानं आज आपण जळगावमध्ये आलेलो आहोत. जिल्हा दूध उत्पादक संघाच्या वतीने दूध विकास फेडरेशन या ठिकाणी चालवलं जातं. अर्थात विकास हे सगळ्यांसाठी सगळ्यांना सुपरिचित असलेलं नाव आहे, ब्रँड आहे. आणि अशा जिल्हा दूध उत्पादक संघाचे कार्यकारी संचालक आहे शैलेश मोरखडे सर. शैलेश मोरखडे सर हे कार्यकारी संचालक आहे आणि milk डेच्या निमित्तानं आज आपण शैलेश सरांसोबत गप्पा मारणार आहोत, बोलणार आहोत आणि दूध विकास फेडरेशनमध्ये दुग्ध दिवस अर्थात milk day कशा पद्धतीने साजरा झाला हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या मोठी रेष या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सर, वर्गीस कुरियन आणि दूध फेडरेशन यांचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगा?
खरं सांगायचं झालं तर सर्वप्रथम तर मी आपल्या सगळ्यांनासुद्धा या माध्यमातून राष्ट्रीय दुग्ध दिवस याच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. वर्गीस कुरियन जे आहे यांचं खरं तर नावसुद्धा घेताना जे आहे ना ते खूप असं भारावल्यासारखं वाटतं, कारण त्यांचा जो संबंध आहे त्यांनी आज नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड जे आहे, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे ते संस्थापक चेअरमन होते. आणि आज जळगाव जिल्हा दूध संघ जे आहे, ज्या वेळेला त्यांनी श्वेतक्रांती म्हणजे ऑपरेशन फ्लड 1 ज्या वेळेला लॉन्च केलं त्यावेळेला त्या याच्या अंतर्गत 18 जिल्ह्यांमध्ये एकूण सगळे संघ स्थापन झालेले होते. त्यातील जळगाव जिल्हा दूध संघ आहे. आणि त्यांनीच जे आहे ते राष्ट्रीय दूध विकास मंडळ जे आहे हे सुद्धा असतात, त्यांचे चेअरमन होते. त्याच्यामुळे सुरुवात जी आहे ती त्याच्यापासूनच झालेली आहे. त्याच्यामुळे हे नातं जे आहे 1971 पासूनचं नातं जे आहे ते डॉक्टर वर्गीस कुरियनसोबत आजचं आहे.
सर, आपण आत्ता सांगितलं की वर्गीस कुरियन यांच्या विचारातूनच देशामध्ये दुग्ध क्रांती झाली आणि त्याच्याशी आपलं दूध विकास फेडरेशनसुद्धा संबंधित आहे. मला एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला विचारायची आहे की हा संपूर्ण शेतकऱ्यांचा संघ आहे, दूध उत्पादक शेतकरी एकत्र येऊ त्यांच्या जवळ असलेलं सगळं दूध संकलन आपण करतो, त्याच्यावरती प्रक्रिया करतो आणि एक चांगला ब्रँड विकास हा निर्माण झाला आहे. विकासच्या यशामध्ये वर्गीस कुरियन यांच्या विचारांचा किती टक्के वाटा आहे आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला सांगा.
नक्कीच वर्गीज कुरियन जे आहे यांचे जे विचार आहे, यांच्या विचारांकडे आपण जर त्याची उजळणी जर करायला बसलो तर आपल्याला आयुष्यसुद्धा कमी पडेल, अशा प्रकारचे त्यांचे. पण त्यांचा मूळ मुद्दा जो होता की सहकारी संस्था ज्या आहेत, सहकार्याच्या माध्यमातून आपल्याला जे आहे ते शेतकऱ्यांना दूध उत्पादन करून तो त्यांना जोडधंदा म्हणून त्यांना आज सुरू करायचा, जेणेकरून त्यांना त्याच्यातून काहीतरी उत्पन्न निर्माण होईल. पण आज जर आपण बघितलं तर दूध हा जोडधंदा न होता आज मुख्य बिझनेस जो आहे तो मेन बिझनेस म्हणून आज दुग्ध व्यवसाय आज सगळ्यात चालला आहे. तर याच्यामधून असं आहे की सहकार याच्यामध्ये वर्षभर त्या दूध उत्पादकाचं दूध आपल्याकडे घेतलं जातं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अन्यथा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे आहे ते दूध कमी पडतं, त्यावेळेला जे आहे ते व्यापाऱ्याकडे जातात. परंतु हिवाळ्याच्या दिवसामध्ये ज्या वेळेला दुधाचं उत्पादन वाढतं त्यावेळेला व्यापारी यांना उभे करत नाहीत. उभे करत नाहीत म्हटल्यापेक्षा त्यांना जे आहे की त्याचे जे दर आहे ते जर माफक दर देत नाही, त्यामुळे यांना काय करायचं तर अशा वेळेस सहकारी संस्था, सहकारी संघ जे आहे यांना योग्य तो दर जो आहे तो वर्षभर एक तर त्यांचं थेंब आणि थेंब घेतात, कमी असो जास्त असो कुठल्याही दिवशी त्यांना परत पाठवत नाही. तर हा त्याच्यामधला एक खूप मोठा भाग आहे. तर या विचारांनी त्यांनी ही सुरू केली होती आणि लोकांनी हळूहळू करत करत जोडधंद्याच्या सोबत मुख्य धंद्यामध्ये व्यवसायामध्ये या दुधाला आणलं, हे त्यांच्या विचारानेच घडू शकतं.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान या ठिकाणी आता सांगितलं. वर्गीज कुरियन यांना देशातील तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक सन्मान मिळालेले आहेत, त्यांचा गौरव झाला आहे. उदाहरणार्थ भारत सरकारचा पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे तिन्ही महत्त्वाचे मानाचे सन्मान देखील मिळाले. यासोबतच त्यांच्या या कार्याची दखल रेमन मॅगसेसे अवॉर्ड देऊन सुद्धा घेण्यात आलेली आहे. असे अनेक पुरस्कार वर्गीज कुरियन यांना मिळाले. आणि वर्गीज कुरियन यांनी जी क्रांती घडवून आणलेली आहे, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या दुधाला जी किंमत मिळावी यासाठी एक चांगला बोर्ड निर्माण केलं गेलं आणि त्यांचं एक सुंदर असं पुस्तक आहे, ते म्हणजे माझंही एक स्वप्न होतं, हा त्यांच्या आत्मचरित्राचा अनुवाद मी वाचलेला आहे. आपल्यापैकी अनेकांनी सुद्धा वाचला असेल. या निमित्तानं तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना, आपल्या दूध ग्राहकांसाठी आणि आपल्या विकास फेडरेशनच्या कर्मचाऱ्यांसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
आज या राष्ट्रीय दुग्ध दिवस जो आहे या दिवशी मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांचे, जसं मी आता अनेकांना जे आहे ते उदाहरण मी सांगत असतो की त्यांचा जो काम करण्याची जी पद्धत होती ती ती सुंदर आणि स्पष्ट होती की ते कुठल्याही बाबतीत जे आहे ना ते अगदी स्पष्टपणे करायचे. कोणाला रागवायचं जरी असेल तरी कोणाला माहिती पण नाही पडायची की बा ते रागवत आहेत म्हणून, पण अगदी इतक्या सुंदर पद्धतीने ते सगळ्यांना हँडल करायचे. आणि खरं सांगायचं झालं तर प्रामाणिकता, प्रामाणिकपणा जो आहे तो त्यांचा सगळ्यांनी जो आहे घ्यायला पाहिजे. काम कसं करायला पाहिजे तर प्रामाणिकतेने, ओनरशिपने काम केलं पाहिजे. आणि दुसरं आता शेतकऱ्यांसाठी जर बोलायचं झालं तर आज मला इथे जळगाव जिल्हा दूध संघामध्ये जे आहे ते येऊन 4 वर्ष झालेली आहे आणि त्यातील गेल्या 2 वर्षापासून मी या कार्यकारी संचालक या पदावर कार्यरत आहे. गेल्या 2 वर्षामध्ये आजूबाजूच्या या जळगाव जिल्हा आणि लगतच्या परिसरामध्ये जे दुधाला दर दिल्या जातात त्या तुलनेमध्ये सरस दर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण मी सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं हे मलासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा विचार करूनच त्या दृष्टिकोनातून त्यांना दर देण्याचे मी प्रयत्न केलेले आहे. इथून पुढे सुद्धा माझं आज जो दर देतो आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वांपेक्षा जास्त दर जळगाव जिल्हा दूध संघ देता येईल अशा पद्धतीने मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. आणि ते कुठेतरी पॉझिटिव्हली जे आहे ते मी करत आहे असं सुद्धा मला वाटते. काही वेळ मला जे आहे ते या जिल्ह्यातील उत्पादकांनी दिला, आणखी थोडा वेळ द्यावा, जेणेकरून या जिल्ह्यातील ज्या या संस्थेची आणि ज्या संस्थेसोबत जोडलेले जे उत्पादक आहेत त्याचीसुद्धा कायापालट होईल, त्याचेसुद्धा जे दिवस आहेत ते बदलतील. या आशेवर जे आहे ते मी सगळ्यांना म्हणजे आश्वासित करू इच्छितो की निश्चितच मी हे जे बोलतो आहे हे करून दाखवेल.
धन्यवाद शैलेश सर. आपण वर्गीस कुरियन यांच्या संदर्भात एक छान आठवण या ठिकाणी सांगितली आणि सोबत जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघ कशा पद्धतीने मार्गक्रमण करतंय हे सुद्धा या ठिकाणी मी सांगितलं. सर, तुम्ही आमच्यासोबत संवाद साधला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वच आमच्या प्रेक्षकांना राष्ट्रीय दुग्ध दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.